त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त अहमदपूर येथे अभिवादन. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अहमदपूर येथे त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागी नामफलकाला पुष्पहार अर्पण करून सामूहिक अभिवादन करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्याचा छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे हे होते. तसेच सम्राट मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते भगवान ससाणे, राहुल तलवार, पत्रकार भीमराव कांबळे, पत्रकार अजय भालेराव, अंजलिताई वाघंबर आदींची कार्यक्रमास उपस्थिती होती. सुरुवातीला नामफलकास पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशील घेऊन अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी राणी गायकवाड, आशाताई ससाणे, शोभाबाई पवार, पूजा वाघमारे, पल्लवी वाघमारे, सुनीता वाघमारे, वैशाली गुळवे, वाघमारेताई, सुमनबाई लांडगे, संविधान कदम, आकाश वाघमारे, बॉस वाघमारे, निलेश रायभोळे, सुमित नवरंगे, आदित्य ससाणे, मॉन्टी बनसोडे, भोला ससाणे, अभय गायकवाड, सुमित कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांची स्मृतिदिनानिमित्त मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते दयानंदराव वाघमारे यांनी केले, तर आभार भगवानराव ससाणे यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.